लहानपणी आजी नेहमी एक कडू काढा आम्हाला प्यायला द्यायची. तिचं म्हणणं असं होतं की औषध जितकं जास्त कडू तितकं ते जास्त गुणकारी. गुढीपाडवा म्हणजे मराठी नववर्षाचा पहिला दिवस आणि याची सुरुवात देखील आपण एका कडू गोष्टीने करतो आणि त्याचा वापर आपल्या पूजेमध्ये देखील होतो. तुम्हाला लक्षात आलंच असेल, मी बोलत आहे कडुनिंबाबद्दल. कडुनिंब हे अतिशय कडू असतं, पण तितकंच जास्त ते आपल्यासाठी फायदेशीर आहे. त्याचे अनेक औषधी गुणधर्म आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचे हेच फायदे जाणून घेणार आहोत आणि त्याबरोबरच आपल्या नववर्षाची सुरुवात आपण एका कडू गोष्टीने का करतो त्याचं कारण देखील जाणून घेणार आहोत, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Dr. Swapna तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या YouTube channel healthy living with doctor स्वप्नामध्ये. जर तुम्हाला आहार, आरोग्य, आयुर्वेद या विषयासंदर्भातले माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला हे मिळत राहील. कडुनिंब म्हणजेच neem tree, ह्याचं लॅटिन नेम आहे अझाडिरेक्टा इंडिका आणि यालाच मार्गोसा ट्री असं देखील म्हटलं जातं. कडुनिंब अतिशय कडू असतं, पण त्याचे औषधी गुणधर्म मात्र खूप जास्त आहेत. फक्त औषध म्हणूनच नाही तर शेकडो वर्षापासून त्याचा अनेक गोष्टींसाठी उपयोग हा केला जात आहे. ते एक उत्तम नॅचरल नॉन टॉक्झिक पेस्टिसाइड आहे, म्हणजे नैसर्गिकरित्या आढळणारं ते उत्तम जंतुनाशक आहे आणि याची कल्पना आपल्या पूर्वजांना अगदी पहिल्यापासूनच आहे, म्हणून शेकडो वर्षापासून त्याचा वापर विविध प्रकारे केला जात आहे. अगदी साठवलेल्या धान्यांमध्ये कडुनिंबाची पानं टाकली जायची. आपण जे घरामध्ये लाकडी सामान बनवतो ते कडुनिंबाच्या लाकडापासून बनवलं जायचं, जेणेकरून त्याला कीट लागू नये. आपल्या जळणासाठी किंवा शेकोटी पेटवताना कडुनिंबाच्या लाकडाचा वापर केला जायचा किंवा त्याच्यामध्ये पानं टाकली जायची, जेणेकरून आपल्या आजूबाजूला जी हवा आहे ती चांगली राहावी, डास दूर राहावे, जंतू नष्ट व्हावेत, हे त्यामागचं कारण होतं. म्हणजेच अगदी शेकडो वर्षांपासून त्याचं हे जंतुनाशक गुणधर्म आहेत, त्याचे अँटीसेप्टिक प्रॉपर्टीज आहेत, ते आपल्या शास्त्रकारांना पहिल्यापासून माहिती आहेत आणि त्याचे अनेक गुणधर्म शास्त्रामध्ये वर्णन केलेले आहे. ते तिक्त कषाय रसाचं आहे, शीतवीर्याचं म्हणजे थंड गुणाचं आहे आणि कटू विपाकाचं आहे आणि लघु आणि वृक्ष गुणाचं आहे आणि यामुळेच ते कफ आणि पित्तदोष कमी करणार आहे आणि वातदोष वाढवणार आहे. कडुनिंबावर आतापर्यंत अनेक रिसर्च झालेले आहेत आणि या रिसर्चनुसार कडुनिंबामध्ये 130हून जास्त बायोॲक्टिव्ह कंपाऊंड्स आहेत. त्याच्यामध्ये असणारे निंबिडीन, ॲझाडिरेक्टिन यासारख्या अनेक ॲक्टिव्ह कंपाऊंड्समुळेच ते आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्याच्यामध्ये अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज आहेत, अँटी फंगल आहे, अँटी बॅक्टेरियल आहे, त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आहेत, यामुळे ते आपल्यासाठी अतिशय औषधी आहे. US national research काउन्सिलनुसार ते 200हून अधिक इन्सेक्ट्सवर काम करतं, म्हणजे 200हून अधिक इन्सेक्ट्सवर त्याचा प्रभाव होतो, त्यांना ते दूर ठेवण्यासाठी आपल्याला फायदेशीर आहे. कडुनिंबाचे असे अनेक औषधी फायदे आहेत, तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये असे कोणते 5 फायदे आहेत जे आपण अगदी नेहमीच्या आपल्या रोजच्या जीवनामध्ये देखील आपण तो वापरू शकतो.
रक्तशुद्धीकरणासाठी किंवा डिटॉक्सिफिकेशनसाठी कडुनिंब अतिशय फायदेशीर आहे. कडुनिंबामध्ये ब्लड प्युरिफिकेशन प्रॉपर्टीज आहेत, म्हणजेच काय तर त्याच्यामध्ये असणारे जे अँटीऑक्सिडंट्स आहेत त्याच्यामुळे शरीरातले फ्री रॅडिकल्स कमी होतात जे आपल्यासाठी घातक असतात. ते अँटी इन्फ्लमेटरी आहे, ते शरीरातलं सूज कमी करतं, ते लिव्हरचं कार्य आहे ते चांगलं करतं, त्यामुळे टॉक्झिन शरीरातनं चांगल्या प्रकारे बाहेर टाकण्यासाठी मदत होते. ते आपले गट हेल्थ चांगलं ठेवतं, म्हणजेच पोट साफ होण्यासाठी मदत होते, त्यामुळे टॉक्झिन शरीरातनं बाहेर टाकण्यासाठी मदत होते. आणि या सगळ्याच गोष्टीमुळे ते आपल्या रक्तशुद्धीसाठी किंवा ब्लड प्युरिफिकेशनसाठी आपल्याला फायदेशीर आहे. यासाठी तुम्ही दिवसातून 3 ते 4 कडुनिंबाची पानं किंवा 5 ते 6 कडुनिंबाचा पानांचा काढा आहे तो दिवसभरामध्ये घेऊ शकता, त्यामुळे तुम्हाला त्याचे हे सगळे फायदे मिळतील. कारल्यापेक्षाही कडू असणाऱ्या कडुनिंबाचे फायदे मात्र गोड आहेत, म्हणजेच ते रक्तातली साखर आहे ते कमी करण्यासाठी मदत करतं. कडुनिंबामध्ये जे ॲक्टिव्ह कंपाऊंड आहे ते ॲक्टिव्ह कंपाऊंड डायबिटीससाठी खूप फायदेशीर ठरतात. आपलं इन्सुलिन तयार करणाऱ्या ज्या पेशी आहेत त्या पेशींचं काम चांगलं राहावं, त्या पेशी आहेत त्या निरोगी राहाव्यात यासाठी कडुनिंब मदत करतं. बरोबरीनेच आपल्या रक्तामध्ये जी वाढलेली साखर आहे ती साखर आपल्या पेशींद्वारे चांगल्या प्रकारे वापरली जाईल यासाठी देखील ते मदत करतात. त्यामुळे अर्थातच रक्तामधलं साखरेचं प्रमाण हे कमी होतं. म्हणूनच कडुनिंबाच्या पानांचा नियमितपणे वापर केल्यामुळे साखर कमी झाल्याची लक्षात येते. यासाठी तुम्ही 3 ते 4 पानं जेवणाच्या अर्धा तास अगोदर नियमितपणे 1 महिना खाल्ले तर रक्तातलं साखरेचं प्रमाण हे कमी होतं. पण त्याबरोबरीनेच तुमची नेहमी चालू असणारी औषधं, व्यायाम आणि आहाराचं पथ्य पाळणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्वचा विकारांसाठी कडुनिंब अतिशय फायदेशीर आहे आणि हे अगदी आपल्याला पूर्वीपासूनच माहिती आहे. म्हणून विविध प्रकारे कडुनिंबाच्या पानांचा किंवा अन्य गोष्टींचा वापर हा त्वचा विकारांसाठी केला जात असे. अगदी जखम झाली असेल तर कडुनिंबाच्या पाला त्या ठिकाणी लावला जात असे. कांजिण्या झाल्या असतील तर त्या रुग्णाला कडुनिंबाच्या पानांवर झोपण्यास सांगितलं जात असे. पण फक्त पानच नाही तर कडुनिंबाचं तेल देखील तितकंच गुणकारी आहे, तितकंच फायदेशीर आहे. तुम्हाला कुठलाही त्वचा विकार असेल, तुम्हाला अंगाला खाज येत असेल, घामोळे होत असतील किंवा तुम्हाला वारंवार पुरळ येत असेल, एक्झिमा असेल, सोरायसिस असेल, असं कुठल्याही त्वचा विकारांवर नीम तेल हे अतिशय प्रभावीपणे काम करतं. तुम्ही हे नीम तेल नियमितपणे तुमच्या स्किनवर लावू शकता. आपण ज्याला पित्त येणं म्हणतो किंवा गांधी उठणे म्हणतो, म्हणजेच त्याला अर्टिकॅरिया असं जे म्हटलं जातं, ज्या वेळेला त्वचेवर लाल लाल रंगाचे चट्टे उठतात म्हणजेच पित्त आलं असं आपण जे म्हणतो, त्यासाठी देखील हे नीम तेल फायदेशीर आहे. यासाठी तुम्ही नीम तेल आणि मोहरीचं तेल समप्रमाणामध्ये घेऊन ते लावल्याने ते फायदा मिळतो, हळूहळू चट्टे कमी होतात असं आपल्याला दिसून येतं. तुम्हाला वारंवार एखाद्या पुरळ येत असेल, खाज येत असेल तर अशा वेळेला देखील तुम्ही नियमितपणे नीम तेलाचा वापर करू शकता.
पण काही जणांना फक्त नीम तेल वापरल्यामुळे ते त्वचा थोडीशी कोरडी झाल्यासारखी वाटते. अशा वेळेला तुम्ही नीम तेल आणि खोबरेल तेल हे समप्रमाणामध्ये घेऊन ते एकत्र करून ते दररोज लावू शकता. त्यामुळे तुम्हाला खूप फायदा होईल. हळूहळू तुमचं पुरळ येणं, खाज येणं कमी होतंय असं तुम्हाला दिसून येईल. फक्त नीम तेल त्वचेवर वापरताना तुम्ही स्किन टेस्ट करून मगच ते वापरा. तुमच्या त्वचेला ते सूट होत आहे का याची खात्री करून मगच ते वापरण्यास सुरुवात करा. आणि त्याबरोबरच त्या ठिकाणची जखम आहे किंवा त्वचा आहे किंवा कुठलाही त्वचा विकार आहे तो कोरडा असला पाहिजे, त्या ठिकाणी कुठलं इन्फेक्शन किंवा पू तयार झालेला नसला पाहिजे. तर तुम्ही कुठल्याही त्वचा विकारामध्ये नीम तेलाचा वापर हा नक्कीच करू शकता. कडुनिंबाच्या अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लेमेटरी किंवा अँटीसेप्टिक ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या आपल्याला चेहऱ्याचं सौंदर्य वाढवण्यासाठी देखील फायदेशीर ठरतात. जर तुम्हाला वारंवार तारुण्य पिटिका येत असतील, गालांवर लाल रंगाचं पुरळ येत असेल किंवा तारुण्य पिटिका आल्यानंतर त्या ठिकाणी डाग राहिले असतील तर अशा वेळेला तुम्ही नीम पावडरचा वापर हा नक्कीच करू शकता. आता देखील अनेक फेसवॉशमध्ये, शॅम्पूजमध्ये, सोप्समध्ये नीमचा वापर हा केलेला असतो. त्या ठिकाणी नीम एक्स्ट्रॅक्ट वापरलेला असतो. पण तुम्ही घरच्या घरी देखील नीम पावडरचा वापर करून तुम्ही तुमचा फेस पॅक तयार करू शकता, फेसवॉश तयार करू शकता. यासाठी तर तुम्हाला वारंवार तारुण्य पिटिका येत असतील किंवा लाल रंगाचं पुरळ गालांवर येत असेल तर अशा वेळेला तुम्ही नीम पावडर आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये बेसन हे एकत्र करून ठेवू शकता आणि त्याचा वापर तुम्ही चेहरा धुण्यासाठी करू शकता किंवा त्याच्यामध्ये गुलाब पाणी घालून ते फेस पॅक म्हणून देखील वापरू शकता. जर तारुण्य पिटिका येऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी डाग राहिले असतील तर अशा वेळेला नीम पावडर, बेसन आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये मंजिष्ठा पावडर तुम्ही घेऊन त्याच्यामध्ये दही घालून तो फेस पॅक जर नियमितपणे लावला तर हळूहळू डाग कमी येण्यासाठी मदत होते. म्हणूनच नीम पावडरचा वापर तुम्ही अशा पद्धतीने देखील करू शकता. नीम पावडर, नीम तेल या बरोबरीनेच नीम बाथ देखील आपल्याला अनेक प्रकारे फायदेशीर ठरतो. विशेषतः ज्यांना पूर्ण अंगालाच काही ना काहीतरी त्वचा विकार झालेला आहे किंवा पूर्ण अंगाला ज्यांना खाज येत आहे अशा वेळेला नीम बाथचा वापर हा फायदेशीर ठरतो. आंघोळीच्या पाण्यामुळे तुम्ही कडुनिंबाची पानं टाकून ती छान उकळायची आणि त्या पाण्याने तुम्ही आंघोळ करायची, त्यामुळे पूर्ण त्वचेलाच त्याचा संपर्क होतो आणि आपल्याला फायदा होतो. या पाण्याचा वापर आहे ते तुम्ही आंघोळ करण्यासाठी करू शकता, चेहरा धुण्यासाठी करू शकता. तुम्हाला वारंवार कोंडा होत असेल तर तुम्ही केस धुण्यासाठी करू शकता किंवा तुम्हाला पाईल्स, फिस्चुला म्हणजेच तुम्हाला अर्श असेल किंवा गुदभागाच्या ठिकाणी तुम्हाला सूज आलेली असेल, दुखत असेल, इन्फेक्शन झालेलं असेल तर या पाण्यामध्ये तुम्ही बसण्यासाठी देखील त्याचा वापर करू शकता, ज्यामुळे तुमचं इन्फेक्शन आहे ते लवकर कमी होईल आणि तुम्हाला आराम मिळेल. कडू असणाऱ्या कडुनिंबाचे असे अनेक फायदे आहेत, पण ह्या कडू असणाऱ्या कडुनिंब आपण नवीन वर्षाच्या सुरुवातीला का बरं खातो? कारण नवीन वर्षाची सुरुवात आहे ती चैत्र महिन्यापासून होते. या काळामध्ये शरीरामध्ये कफदोष आहे तो वाढायला सुरुवात झालेली असते.
तुम्ही जर बघितलं तर या पिरियडमध्ये अनेक व्हायरल इन्फेक्शन्स देखील वाढतात. बरोबरीनेच उन्हाळा सुरू झालेला असतो, ऊन वाढायला लागलेलं असतं, खूप घाम येतो, त्यामुळे अनेक त्वचाविकार देखील होतात, घामोळं यायला लागतं. आणि या सगळ्याला जे फायदेशीर आहे ते म्हणजे कडुनिंब. म्हणूनच आपण नवीन वर्षाची सुरुवात आहे ते कडुनिंब खाऊन करतो की जेणेकरून आपण त्याचा वापर ह्या काळामध्ये जास्तीत जास्त करावा. तर काही जणांमध्ये कडुनिंब आणि गूळ असं नवीन वर्षाच्या सुरुवातीला खाल्लं जातं. आपण जर बघितलं तर कडुनिंब आहे ते वातदोष वाढवणारं आहे, त्यामुळे तुम्ही जर फक्त कडुनिंब खाल्लं तर अर्थातच शरीरामध्ये रुक्षपणा येणार आहे, कृशता येणार आहे, वातदोष वाढणार आहे. आणि तुम्ही जर गूळ अधिक प्रमाणामध्ये खाल्ला तर तो कफदोष वाढवणार आहे, वजन वाढवणार आहे. तुम्ही जर बघितलं तर कडुनिंब हे दुःखाचं प्रतीक आहे आणि गूळ आहे ते सुखाचं प्रतीक आहे. फक्त सुख आलं तरीही माणसाला चालत नाही आणि फक्त दुःख असेल तरीही चालत नाही. म्हणजे सुख आणि दुःख यांचा समतोल राखायला हवा आणि म्हणूनच गूळ आणि कडुनिंब असं अनेक जणांकडे खाल्लं जातं की येणारे जे नवीन वर्ष आहे ते तुमच्या सुख आणि दुःख या दोघांचाही समतोल राहू दे आणि ते दोन्हीही सहन करण्याची ताकद तुम्हाला येऊ दे. तुम्हालाही माझ्याकडून येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला खूप चांगलं जावो. आणि बरोबरीनेच तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल किंवा गरजेचा वाटला असेल, तुम्हाला काहीतरी नवीन माहिती कळली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना आणि मित्रमैत्रिणींना नक्की पाठवा. असेच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तुम्हाला काही शंका असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि तोपर्यंत हेल्दी राहा आणि हॅपी राहा. नमस्कार.